रायगडमध्ये एक रिक्षावालो रात्री भाडा मारूक निघालो होतो. तेवढ्यात तेका वाटेत एक बाई गावली जिच्याकडे लहान पोर होता. त्या पोराकडे बघून त्यांनी तिका रिक्षेत तर बसवल्यान, पण त्यानंतर तेका पुढे जा काय अनुभव गावला, जा बघून त्याचा जा काय झाला त्याचा तुम्ही विचार देखील करूक शकत नाही. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपले सबस्क्रायबर स्वयं मोरे यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर या खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ते नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुमका जर आपली malvani टी-शर्ट हवी असतील तर ह्याच नंबरवर माका मेसेज करा. समर सेलचे ऑफर चालू असत आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव स्वयं. आज मी तुमका रायगडमधल्या एका गावात घडलेली ही एक घटना सांगणार आसय. ह्यो गाव खंयचो ता तर मी तुमका काही कारणांमुळे सांगाक नाही शकत, पण ह्या गावातल्या लोकांका मात्र ही गोष्ट चांगलीच माहिती आसा. तर झाला असा, एक रिक्षावालो होतो जो दिवस रात्र रिक्षा चालून मेहनत करायचो, पण त्याच्यासोबत एकदा जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान सगळ्या जणांचे डोळे उघडेच पडले. झाला असा, तो नेहमीसारखो सकाळी भाडी मारूक बाहेर पडलो. साधारण मे महिन्याचे दिवस होते आणि रिक्षा चालकांचा तुमका तर माहिती असा, मे महिन्यानंतर पावसाळो एकदा सुरू झालो की मग जास्त भाडी गावत नाही. त्यामुळे मे महिन्याच्या सीझन का जेवढी जास्त भाडी गावतील त्याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असता आणि त्याप्रमाणेच ते काकासुद्धा दिवसभर भाडी मारत होते. दिवसाची त्यांका बऱ्यापैकी भाडी गावली, पण तरी देखील आता पावसाचे दोन तीन महिने असत ते आता फुकट जातले, त्या महिन्यात काय धंदो होचो नाय. ह्या कारणामुळे त्यांनी आपल्या मतल्यानी की रात्री दहा अकरापर्यंत भाडी गावतात काय बघूया, तसा पण घराकडे जाऊन मी बसणारच असय असो काहीसो विचार करून ते आपले रातचे थांबायचे आणि रात्री एका दुसरा भाडा गावला तर त्यांचा बरा पडायचा. या आधीसुद्धा त्यांनी अशी रातची भाडी घेतल्यानी होती, पण त्या दिवशी त्यांच्या नशिबीत जा काय वाढून ठेवल्या नव्हता त्याचो विचार मात्र त्यांनी स्वप्नात देखील करूक नाही होतो. साधारण रात्री साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान त्यांका एक भाडा गावला.
ता भाडा काय जास्त लांबचा नाय, जेमतेम दहा ते पंधरा मिनिटाचाच अंतर कापूचा होता. पण अगदीच काय नाही तर तेवढा असा म्हणान त्यांनी ता भाडा घेतल्यानी आणि दहा वाजेपर्यंत त्या भाडा त्यांनी सोडल्यानी. आता दहा नंतर शक्यतो भाडी कमी गावायची, गावली तर गावली नाहीतर नाय अशी परिस्थिती असल्यामुळे ते म्हणाले, मरांदे आता बस झाला, आपण घराकडे जाऊया असं विचार करून रात्री दहा वाजता त्यांनी आपल्या घराकडे जाऊक रिक्षा वळवल्यानी. पण जसे ते घराकडे जायतच होते तेवढ्यात त्यांका वाटेत एक बाई दिसाक लागली. तिच्या हातात एक लहान बाळ होता. रिक्षा बघून त्या बाईन पटकन हात दाखवूक घेतल्यान. बाई हात दाखवता या बघून यांनी पटकन रिक्षाचो वेग कमी केल्यानी. जसे ते रिक्षा बाईच्या बाजूक जाऊन थांबवतात तसं त्यांका सगळ्यात आधी बाळाच्या मोठमोठ्यान रडण्याचा आवाज येऊक लागलो आणि ती बाई त्या बाळाक शांत करत होती. जसे काका त्या बाईच्या बाजूक जाऊन रिक्षा थांबवतात तशी ती बाई म्हणाली, अहो दादा, मी माहेरी जाऊक निघालोय, माका कायो करून थंय नेऊन सोडा, नाहीतर माझो नवरो जीवच घेतलो. ती बाई खूप घाबरली होती. तसे काका म्हणाले, काय झाला? तशी ती बाई म्हणाली, अहो माझो नवरो दारू पिऊन खूप मारूक लागलो म्हणून मी पळान इलय, मी आता माहेराक चल्लय, मी आता हय रावाचंय नाय. ता सगळं ऐकान त्या काकांका खूप वाईट वाटला. त्या लहान बाळो खूप रडा होता. म्हणून त्या बाळाकडे बघून त्यांनी त्या बाईक म्हटल्याने की ठीक आ, बसा आणि खंय जावचं आता सांगा. तशा त्या बाईन एका गावाचं नाव घेतल्यान. जा गाव थंयसून बराच लांब होता, साधारण एक दीड तासाचं अंतर कापूचा होता. इतक्या लांबचा भाडा एवढ्या रातचा, काकांका कळा नाही की आता करायचं काय. तसे ते त्या बाईक म्हणाले, पैसे हत ना तुमच्याकडे? त्यावर ती बाई म्हणाली, तुम्ही काय घाबरा नको, तुमचे जे काय भाड्याचे पैसे होतील ते मी देतलय, पण चला तुम्ही आधी, नाहीतर ते येतील. ती बाई खूप घाबरली होती. ह्या ऐकताच काकांनी रिक्षा चालवूक घेतल्याने. ता बाळ सारख्या रडतच होता. तशी ती बाई मागसून म्हणाली, अहो दादा, मी बाळाक आता दूध पाजतय, तुम्ही मागे बघू नको, असं मागसून ती बाई बोलली. ज्यामुळे मग काकांनी काय मागे बघूक नाही, ते आपल्या समोर बघून रिक्षा चालवूक लागले. पण मगातपासून जा बाळ रडत होता ता अचानक शांत झाला. कदाचित ती बाई दूध पाजत असत म्हणून ता बाळ शांत झाला असो काहीसो विचार करून काकांनी मग काय लक्ष देऊक नाय आणि थंयसून ते आपले पुढे जाऊक लागले. आणि मनोमन ते आपले म्हणत होते की बरा झाला, जाता जाता एक शेवटचा मोठा भाडा गावला. लांबचा भाडा असला की पैसे जास्त सुटायचे, त्यामुळे ते जरा आनंदीच होते. बघता बघता अकरा सव्वा अकराच्या दरम्यान ते त्या गावाच्या जवळपास पोचाक लागले. ता गाव काकांसाठी नवीनच होता, पण थंय पोचाच्याच आधी पटकन मागसून काकांका आवाज इलो, दादा रिक्षा थांबवा हय, हयच माझा माहेरा. ता ऐकान काकांनी रिक्षा थांबवल्याने. तशी ती बाई खाली उतारली. तसे काकांनी जे काय भाड्याचे पैसे होते ते सांगितल्याने.
तसे त्या बाईन पैसे काढून देखील दिल्यान आणि ती आपली एका कच्च्या रस्त्यान आतमध्ये जाऊक लागली. काकांच्या मनात इला होता की ह्या बाईक विचारतय की जाशाल की नाय, आणि तसं त्यांनी वरवर त्यांका विचारल्याने, पण ती बाई म्हणाली दोन मिनिटांच हय घर आमचा, मी जातय असं म्हणून ती निघान गेली. त्यानंतर मग काकाने रिक्षा चालू केल्याने आणि थंयसून मागे वळान ते आपले घराच्या दिशेन जाऊक लागले. तरी थंयसून आता परत दीड एक तासाचं अंतर तेंका कापूचा होता. पण जसे ते रिक्षा वळून जरा पुढे जातात तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज ऐकान काका एकदम दचाकले आणि पटकन त्यांनी रिक्षा थांबवून मागे वळान बघितल्याने, कारण त्या लहान बाळ मागसूनच रडत होता. जसे ते मागे वळान बघतात तेव्हा त्यांका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्या लहान बाळ सीटवर झोपान रडत होता. त्या बाळाक रिक्षेत असलेला बघून काका तर हादरानच गेले. ही बाई खुळी बिळी हा की काय? ह्या बाळाक ती सोडून कशी काय गेली? रडणारा बाळ दूध बीत पाजल्यान आणि बाळाक न घेताच कशी काय गेली? बरा त्या घाई गडबडीत काकांनी त्या बाईक उतरताना बघू कव नाय की तिने बाळ घेतलेल्यान की नाय. ता सगळा बघून काकांका आता कळा नाही की आता करू काय. बाळ तर रिक्षेतच रावला आणि ती बाई अशी गेली कशी? आता ती थंय शोधत असतली असो काहीसो विचार करून त्यांनी पटकन रिक्षा परत मागे वळवल्याने जेमतेम तीन चार मिनिटात ते मागे इले होते. त्यामुळे लगेचच ते त्या ठिकाणी जाऊन पोचले. त्यांका वाटला होता की बाई जेव्हा घराकडे जाऊन पोचली तेव्हा तिका कळालं असतला आणि ती बाळाक घेवसाठी परत हय येऊन उभी असतली. पण तसा तर थंय कांयच घडाक नाय, कारण ज्या ठिकाणी त्यांनी त्या बाईक उतरल्यानी होता त्या ठिकाणी आता कोणच त्यांका दिसाक राजी नाय. तेव्हा मात्र ते काका चांगलेच घाबरले. अशी आधी खंयची आई असता जी बाळाक सोडूनच गेली आणि घेवक परत काय येवक नाय. काय करूचा काय त्यांका समजानाय. बरा ता बाळ सतत रडत होता, काय केल्या शांत बसानाय. तसे काका सगळ्यात आधी मागे गेले आणि त्यांनी त्या बाळाक उचलल्यानी आणि ते त्या बाळाक शांत करूक लागले. तेंका आपला वाटला होता की काही वेळातच ती बाई बाळाक शोधत शोधत हय येत, पण पाच दहा मिनटां थांबान देखील त्या बाईचो कांयच अत्तो पत्तो नाय, ती परत थंय इलीत नाय. तेव्हा मात्र काकांची चांगली तनतनली. आता करायचा काय? ह्या रडणाऱ्या बाळाक घेऊन तर आपण जाऊक शकत नाय. कायो करून तिका आपल्या आवशीकडे नेऊन देवचात लागतला. तेव्हा तेंका त्या बाईची वाक्य आठवली. दोनच मिनटावर आमचं हय घर आसा, मी जाईन एकटी असं ती बोलली होती. त्यामुळे मग काकांनी वाट बघून बघून ठरवल्यानी की आपण आता बाळाक घेऊन ह्या रस्त्यान आतमध्ये जाऊया.
जवळच काहीतरी घर असतला असो विचार करून त्यांनी त्या बाळाक उचलल्यानी आणि ते ती बाई ज्या कच्च्या रस्त्यान गेली होती त्या रस्त्यान ते हळूहळू पुढे जाऊक लागले. एक दोन मिनटां पुढे जाऊन देखील तो रस्तो काय संपलो नाय, ना खंयचा घरबीर तेंका दिसत होता. बाहेर चांदण्याचो प्रकाश पडलो होतो. हेंच्याकडे बॅटरी बिटरी काय नाय, पण त्याच चांदण्याच्या प्रकाशात ते त्या रडणाऱ्या बाळाक उचलून घेऊन चलत होते. तेंका माहिती नाही होता की घर अजून किती लांब असा, पण ती बाई तर दोनच मिनटां असं बोलली होती. पण जवळजवळ रिक्षेपासून जवळजवळ सात आठ मिनटां ते आतमध्ये चलत इले होते. पण अजून तेंका थंय कोणचाच घर गावाक नाय. संपूर्ण बाजूक जंगली भाग होतो. तेंका कळा नाही की आता मी ह्या लहान पोराक घेऊन करू काय, हय कोणाक विचारू. रात्रीचे बरा बारा वाजत इले होते आणि तेवढ्यात तेंका समोर घरासारखा काहीतरी दिसाक लागला. पत्रे बित्रे असे वरती टाकलेले होते. ता बघून तेंका पटकन वाटलं, हा ह्याच घर असतला असा मनान ते आपले पटकन त्या दिशेन गेले. जसे ते थंय जवळ जाऊन बघतात तेव्हा तेंका चांदण्याच्या प्रकाशासमोरचा काय दृश्य दिसला. ता दृश्य बघून ह्यांची बोबडीच वळली. ता घरबीर नसान एक स्मशान होता. जेव्हा त्यांनी त्या स्मशानाक बघितल्याने तेव्हा तर यांचे हातपाय थरथर कापाक लागले आणि मगातपासून संपूर्ण वाटेत जा बाळ रडत होता ता अचानक जसा स्मशान येता तसा एकदम गप्प झाला. एवढ्या रातचा एवढ्या लहान बाळाक स्मशानाकडे घेऊन इलय ह्या भीतीन ते थरथर कापाक लागले. ते आत्ता बाळव काय हालचाल करूक राजी नाय. ता बघून तर ते अजूनच घाबरले. हेका काय झाला की काय? लहान बाळांका शक्यतो रातचा स्मशानाकडे घेऊन जायत नाय आणि काका नेमके थंयच तेका घेऊन इले होते. आता ती बाई माका काय सोडूची नाय असो विचार करून काका तर पूर्ण घामान भिजले आणि ते आपले थंयसून मागे पळाक लागले. पण जसे ते थंयसून मागे फिरतात तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. तीच बाई मागसून आरडाक लागली, अहो दादा, माझ्या बाळाक देवा, बाळाक खंय घेऊन चाललास माझ्या, माझा बाळ आता, माझा बाळ आता. त्या बाईचो जसो आवाज त्यांच्या कानी पडता तसे ते काका पटकन मागे वळाले. तर त्याच स्मशानाच्या गेटावर तीच बाई उभी होती जिका त्यांनी हय आणून सोडल्यानी होता. जेव्हा त्यांनी मागे वळान त्या बाईक बघितल्यानी तेव्हा तर यांचे डोळेच उघडे पडले. एवढ्या स्मशानात ती बाई काय करता? त्या बाईक स्मशानात उभा असलेल्या बघूनच त्यांका कळाला की ह्यो भुताटकीचोच काहीतरी प्रकार हा. आणि जसा त्यांका ह्याची जाणीव होता तेव्हा त्यांचं लक्ष आपल्या हातात गेलो. त्यांच्या हातात ता बाळ नायच होता, नुसता चादरीचा एक गाठोडा त्यांच्या हातात रवला होता.
ता बघून तर ते थंय चांगलेच चराकले आणि ता सगळा त्यांनी बाजूक भिरकवल्यानी आणि जीव घेऊन ते मागच्या मागे पळाले. पण जा काय त्यांनी थंय अनुभवल्यानी ता बघून त्यांनी थंय अंगच काढल्यानी होता. इतके तर थंय घाबरले आणि संपूर्ण घाबरे गुबरे होऊन कसे बसे रिक्षेपर्यंत धापा टाकत पोचले आणि त्यांनी रिक्षा चालू केल्याने. रिक्षा चालू करून ते जीव घेऊन थंयसून पळान गेले. तेंका पुढे काय करूचा कायच सुधरा नाय. तेंका लवकरात लवकर एखाद्या मानवी वस्तीत जाऊन पोचायचा होता. मागे खंयच तेंका खंय घरादारा गावत नाही होती. धा एक मिनटां रिक्षा चालवून तेंका एक वस्ती गावली. ती वस्ती दिसताच त्यांनी रिक्षा थांबवल्याने. संपूर्ण घामान भिजले होते, काळजाचे ठोके त्यांचे वाढले होते आणि त्याच अवस्थेत ते त्या वस्तीकडे धावत गेले. सगळ्यांची दारा बिरा बंद होती, कारण रात्रीचो एक वाजत इलो होतो. पण त्यांनी त्या सगळ्याचो इतको धसको खालेल्यानी की अक्षरशः एक वाजताच ते एका घराकडे गेले आणि घराचं दार वाजवूक लागले. एवढ्या रातचा दार वाजलेला बघून घरातले गडबडान जागे झाले आणि पटकन एका माणसानं दार उघडल्यान. बाहेर बघितल्यानंतर हे काका पूर्ण घामान भिजले होते. कायच तेंका बोलाक सुधरत नाही होता. त्यांनी पटकन काकांका आतमध्ये घेतल्यानी, पाणी बिनी दिल्यानी. पण त्यांनी थंयचो चांगलो धसको घेतल्यानी होतो. त्यांचो पूर्ण श्वास फुललेलो, पण तरी देखील सगळेजण म्हणाक लागले, हो झाला काय, कशाक घाबरलास एवढे? त्याच अवस्थेत काकांनी तोडक्या मोडक्या ह्या सगळ्या त्या माणसांका सांगितल्यानी, अशी अशी बाई माका गावली, स्मशानाकडे घेऊन गेली आणि थंय जावन असो असो प्रकार घडलो, ता बाळ नाय होता ता गायब झाला, ह्या सगळा त्यांनी थंय सांगितल्यानी. आणि ता सगळा सांगता सांगताच तेंका अचानक हृदयविकाराचो झटको इलो आणि ते ह्या जगच सोडून गेले. पण जाता जाता ह्यो सगळो प्रकार मात्र त्या घरच्यांका त्यांनी सांगितल्यानी. त्या घरच्यांच्या डोळ्यात देखतच काकांनी आपलो श्वास सोडल्यानी होतो. आणि ह्या सगळा इतक्या भयंकर होता की त्यांका काय करूचा ता सुधारला नाय. ते काका तर रावाक नाय, पण त्यांच्यासोबत घडलेलो प्रकार मात्र ह्यो मात्र पाठी रवलो आणि तो संपूर्ण गावात प्रचलित देखील झालो. ही घटना त्या काळी रायगडच्या एका त्या गावात घडली होती, ज्यामुळे त्या गाव पूर्णपणे हादरून गेला होता. इतको तो त्या रात्रीचो भयंकर अनुभव त्या रिक्षावाल्या काकांनी घेतल्यानी होतो. रात्री अपरात्री कधी काय घडात त्या सांगाक येत नाय आणि याचो विचार देखील त्या रिक्षावाल्या काकांनी कधीच करूक नाय होतो. त्यांच्या उभ्या आयुष्यात त्यांनी असा कधी अनुभवकच नाय होता. पण ह्यो अनुभव त्यांच्या वाट्याक इलो, पण त्यांका पुढे काय जगाक गावला नाय, ते त्यातच गेले. पण ही गोष्ट, ही घटना अजून त्या गावातल्या माणसांच्या मनात कोरली गेलेली आसा.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो रायगडमधल्या एका गावात घडलेलो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.